ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन विरोधी पक्षाची पोकळी भरून काढावी, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची प्रतिक्रिया. विकासाच्या मुद्द्यावर दोन्ही नेते भेटले तर त्यात गैर काय? शरद पवार आणि अजित पवार भेटीवर अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. अजित पवार आणि शरद पवार एकत्र आल्यास उत्तमच असल्याची मिटकरींची प्रतिक्रिया. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये पवई तलाव स्वच्छता आणि संवर्धन अभियान 2025 या कार्यक्रमाला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांची उपस्थिती. एपीएमसीचा मोठा निर्णय, दिव्यांगत्वाचा तपशील विधिग्राह्य नसल्यास पदभरतीमध्ये अर्ज करण्यास मनाई. एपीएमसीची याबाबत परिपत्रकाद्वारे माहिती. मुंबईच्या अंधेरी परिसरातील बेकायदेशीर बांधकामांविरोधात अनेक तक्रारी, मात्र तरीही महानगरपालिकेची कोणतीच कारवाई नाही. पालिकेच्या निष्क्रियतेवर उच्च न्यायालयाचा संताप. शिक्षण विभागात महत्त्वाच्या पदावर असलेल्या 5 अधिकाऱ्यांना नागपूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाचा अटकपूर्व अंतरिम जामीन. भविष्यामध्ये शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आरोप झाले तर ते कारवाईला सहकार्य करतील या आश्वासनावर जामीन मंजूर. डॉक्टर सुश्रुत घैसासांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर IMA आणि हॉस्पिटल बोर्ड ऑफ इंडिया आक्रमक. घैसासांवर कारवाई झाल्यास डॉक्टरांचा राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर मुंबईत बंदी कायम. गुरुवारी मूर्तिकारांसोबत पालिका मुख्यालयात बैठक. केवळ पर्यावरणपूरक मूर्ती घडवणाऱ्या मूर्तिकारांनाच मंडपासाठी परवानगी दिली जाणार, बैठकीत निर्णय. नाशिक बाह्यवळ प्रकल्पाचा प्रस्ताव तातडीनं मंत्रिमंडळासमोर सादर करा, मुख्यमंत्री फडणवीसांचे आदेश. नाशिक ई-बस एकात्मिक सुविधेचा प्रस्तावही तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांनी दिले निर्देश. कोस्टल रोडचा वरळीतील भूमिगत मार्ग मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात खुला होणार. त्यामुळे कोस्टल रोडचा वापर करून वरळीतून थेट मरीन ड्राईव्हला प्रवास करणं अधिक सुकर होणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.